हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी अमृता, Connect cooking with Amruta मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण तिखट पुऱ्याची रेसिपी बघणार आहोत. त्या खूप म्हणजे खूप छान लागतात खायला आणि प्रवासात नेण्यासाठी तर एकदम उत्तम पर्याय आहे, कारण ह्या 10 ते 15 दिवस आरामात टिकतात. आम्हीही 10 दिवसांसाठी बाहेर गेलो होतो तेव्हा मी माझ्या मुलीसाठी या पुऱ्या बनवून नेल्या होत्या आणि तिला खूप आवडल्या, तसेच त्या टिकल्या देखील. त्यामुळे म्हटलं तुमच्याशी ही रेसिपी शेअर करावी.
तसेच आपण एकाच मिश्रणापासून नरम आणि कडक दोन्ही पुऱ्या बनवू शकतो. या खरंच खूप म्हणजे खूप छान लागतात. तर लगेच रेसिपी पाहूयात आपण. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तसेच बाजूच्या घंटीवर दाबून ऑल बटनवरती देखील दाबा. त्यामुळे काय होईल, माझ्या येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल आणि तुमची कुठलीही रेसिपी मिस नाही होणार. तर लगेच या खमंग तिखट पुऱ्या कशा बनवायच्या हे आपण पाहूयात. तर तिखट पुऱ्या बनवण्यासाठी आपल्याला 2 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता मी यात अजून देखील पीठ घातलेले आहे, परंतु तुमच्याकडे यातलं जर कुठलं पीठ नसेल तर तुम्ही ते स्किप देखील करू शकता. मी अर्धी वाटी बाजरीचं पीठ घातलेलं आहे, अर्धी वाटी बारीक रवा घातलेला आहे, अर्धी वाटीच तांदळाचं पीठ घालतीये आणि अर्धी वाटी बेसन पीठ घालतीये. बेसन पीठ शक्यतो स्किप करू नका, कारण यामुळे खूप छान टेस्ट येते पुऱ्याला. बाकीच्या पिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपल्याला यात तेल घालायचं आहे. तर पोहे खायच्या मोठ्या चमच्याने 3 ते 4 चमचे तेल घालायचं आहे. त्यानंतर 1 चमचा जिरे घालायचं आहे, अर्धा चमचा ओवा असा क्रश करून घालायचा आहे आणि त्यानंतर 2 चमचे पांढरे तीळ घालायचे आहे. तीळ पुरीमध्ये छान दिसतात आणि खायलाही छान लागतात. त्यानंतर 1 चमचा कसुरी मेथी अशी थोडीशी क्रश करून घालायची आहे. कसुरी मेथीमुळे खूप छान टेस्ट येते पुरीला. आता त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, 1.5 चमचा मिरची आणि लसणाचा ठेचा घालायचा आहे, तसेच कोथिंबीर घालायची आहे. आणि आता या सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मी यात हिरवी मिरचीचा ठेचा घातलेला आहे. तुम्ही हिरवी मिरचीऐवजी लाल तिखट देखील घालू शकता. हिरवी मिरची घातल्याने अजून छान टेस्ट येते, त्यामुळे इथे मी हिरवी मिरची वापरलेली आहे. आणि सर्व जिन्नस पिठात अशा व्यवस्थित मिक्स झाले की आपल्याला यात आता थोडं थोडं पाणी घालून आपण नॉर्मल पुरीसाठी जशी कणिक भिजवतो तशाच प्रकारे याची कणिक भिजवून घ्यायची आहे. छान मऊ गोळा करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल. नॉर्मल पुरीसाठी जशी कणिक भिजवतो थोडीशी घट्ट, तशीच कणिक इथे मी भिजवलेली आहे. तर याला परत थोडंसं मऊ करून घेते आणि हे पीठ फक्त आता आपण 10 मिनिट रेस्टसाठी ठेवूयात. त्यानंतर याच्या पुऱ्या बनवून घेऊयात. 10 मिनिट झालेले आहे, पीठही आपलं छान रेस्ट झालेलं आहे. लगेच आता आपण याच्या पुऱ्या बनवून घेऊयात. तर तुम्ही याच्या असे छोट्या छोट्या लाट्या करून सिंगल सिंगल पुऱ्या बनवून घेऊ शकता. आपण जशा नॉर्मली पुऱ्या बनवतो तशा. मी एक मोठी पोळी लाटून घेते आणि त्यानंतर त्याच्या पुऱ्या कट करून घेते. तुम्ही अशी छोट्या छोट्या गोळ्या करून देखील बनवून घेऊ शकता. दोन्ही प्रकारे मी तुम्हाला बनवून दाखवते. तर सर्वात अगोदर आपण पातळ अशी मोठी पोळी लाटून घेऊयात.
असं केल्याने एकसारख्या पुऱ्या तयार होतात. हे पीठ घट्ट आहे त्यामुळे हे पोलपाटाला चिटकत नाही, त्यामुळे याला पीठ वगैरे लावायची गरज नाही. फक्त सुरुवातीला पोळपाटाला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे कणिक मग पोळपाटाला चिटकत नाही. आणि अशा प्रकारे आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आता ग्लास वाटी कशाच्याही मदतीने तुम्ही अशा गोल गोल पुऱ्या कट करून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकाल एकसारख्या पुऱ्या तयार होत आहे. थोडासा मोठा आकार हवा आहे, यासाठी मी तांब्याच्या मदतीने पुऱ्या अशा कट करून घेते.
आता तुम्हाला जर नरम पुऱ्या हव्या असतील तर तुम्ही याला डायरेक्ट असं तळू शकता आणि कडक पुऱ्या जर हव्या असतील तर पोळी एकदम पातळ लाटायची आहे आणि त्याला काट्याच्या चमच्याच्या मदतीने असे थोडेसे टोचे मारायचे आहे, त्यामुळे पुरी फुगत नाही आणि छान कडक होते. नरम पुरी जर हवी असेल तर असे टोचे मारायची गरज नाही. या साईडच्या कणिक काढून घ्यायचे आहे आणि डायरेक्ट पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. पुरीचा थिकनेस तुम्ही पाहू शकाल, छान पातळ पातळ पुऱ्या ठेवलेल्या आहेत मी. आता राहिलेल्या सर्व कणकेच्या मी अशा प्रकारे पुऱ्या बनवून घेते, त्यानंतर आपण त्या तळून घेऊया. तुम्हाला आवडतात तशा प्रकारे तुम्ही याच्या आता पुऱ्या बनवून घेऊ शकता. एक मी तुम्हाला साधी पुरी देखील बनवून दाखवते. छोटीशी कणकेची लाटी घ्यायची आहे, पोलपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि आपण जशी पातळ पुरी लाटतो तशाच प्रकारे आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल. तर सर्व पुऱ्या मी बनवून घेतलेल्या आहे, हे आता आपण तळून घेऊया. पुऱ्या तळण्यासाठी मी तेल गरम करून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण कडक पुऱ्या तळून घेऊयात.
आता कढईत जेवढ्या मावतील तेवढ्या पुऱ्या आपल्याला यात घालायच्या आहे. एका वेळी मी 3 ते 4 पुऱ्या घालून पुऱ्या छान तळून घेते. आपण पुऱ्याला थोडेसे टोचे मारून घेतल्यामुळे तुम्ही पाहू शकाल पुऱ्या अशा फुगत नाहीये, छान कडक होत आहे. आता मध्यम आचेवरती पुऱ्यावरती तेल उडवत उडवत पुऱ्या आपल्याला छान तळून घ्यायच्या आहे. एक साईड तळल्याच्या नंतर याची साईड चेंज करून घ्यायची आहे आणि त्यानंतर अलटावून पालटावून दोन्ही साईडने आपल्याला पुऱ्या छान तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्याला छान थोडासा सोनेरी आणि थोडासा ब्राऊन कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकाल. ह्या छान तळलेल्या आहेत, तर ह्या मी आता काढून घेते. यातलं तेल निथळवून घ्यायचं आहे. ह्या लगेच कोरड्या पडतात, बिलकुल तेलकट होत नाही. ह्या मी तेल निथळण्यासाठी साईडला ठेवते आणि लगेच तुम्हाला नरम पुऱ्या तळून दाखवते. पुरी तेलात टाकण्यापूर्वी तेल छान गरम असावं. पुऱ्या तेलात टाकल्याच्या नंतर त्यावर आपल्याला असं तेल उडवत उडवत पुऱ्या छान तळून घ्यायच्या आहे, म्हणजे त्या छान टम्म फुगतात. तुम्ही पाहू शकाल पुऱ्या किती छान टम्म फुगलेल्या आहेत. तर लगेच याची साईड चेंज करून घेतलेली आहे मी. या देखील आपल्याला थोड्याशा गोल्डन थोड्याशा ब्राऊन कलरच्या होईस्तोवर तळून घ्यायच्या आहे. तोवर पहिल्या बॅचच्या पुऱ्या तुम्ही पाहू शकाल सर्व तेल यातलं निथळलेलं आहे आणि छान कोरड्या झालेल्या आहे, बिलकुल तेलकट झालेल्या नाही आहे. ह्या देखील पुऱ्या आपल्या छान तळलेल्या आहेत. ह्या देखील मी आता काढून घेते आणि राहिलेल्या सर्व पुऱ्या अशाच प्रकारे छान तळून घेते. तर नरम आणि कडक दोन्हीही पुऱ्या आपल्या तयार आहे. काय सुरेख दिसत आहे तुम्ही पाहू शकाल आणि दोन्हीही खूप म्हणजे खूप छान झालेले आहे. कडकही खायला खूप छान लागतात आणि नरमही खायला खूप छान लागतात.
मधल्या वेळेत खाण्यासाठी तुम्ही ह्या पुऱ्या बनवून ठेवू शकता किंवा प्रवासात नेण्यासाठी बनवू शकता. हेल्दी देखील आहे. तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.